नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Arvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी पवित्र जीवन या बाबतीत सांगितलेली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या भिक्खू संघासहित चारिका करीत असताना नित्याच्या परिपाठाप्रमाणे त्यांनी भिक्खू संघाला सांगितले. त्यावेळेस ते म्हणाले, हे भिक्खूंनो, हे पवित्र जीवन लोकांची फसवणूक करण्यासाठी, त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी, लाभ किंवा यश प्राप्त करण्यासाठी, शास्त्रास्त्रात विजय संपादन करण्यासाठी किंवा लोकात आपले नाव व्हावे, आपला नाव लौकिक व्हावा यासाठी करायचे नसते. खरेच हे भिक्खूंनो, हे पवित्र जीवन काया वाणीच्या संयमासाठी, आसक्ती आणि तृष्णा यांच्या विमोचनासाठी आणि चित्ताच्या विमुक्तीसाठी जगायचे असते. त्यासाठी राजकृपेवर अवलंबून राहू नका. त्यांनी असे सांगितले की राजकारणावर तुम्ही अवलंबून राहू नका. तेव्हा एकदा वेळुवनात तथागत वास्तव्याला असताना राजगृह येथे ते वास्तव्याला होते. तेव्हा त्या समयी तेथे त्यांनी खारीला दाणे भरवीत असत. त्या समयी तथागतांचा विरोधक देवदत्त याचा राजपुत्र अजातशत्रू हा सहाय्यक होता. तो 500 गाड्यातून, 500 अन्नपात्रातून सकाळ संध्याकाळ देवदत्ताच्या समर्थकांना अन्न प्रदान करीत असे. तेव्हा काही भिक्खू तथागताकडे गेले. त्यांनी तथागतांना वंदना केली आणि निकटच आसनस्थ झाले. त्यानंतर त्यांनी वर्तमान तथागतांना कथन केले. त्यावर तथागत भिक्खूंना उद्देशून म्हणाले, हे भिक्खूंनो, राजाकडून लाभाची, कृपेची, प्रशंसेची अपेक्षा करू नका. जोपर्यंत राजपुत्र अजातशत्रू 500 गाड्यामधून 500 पात्रातून सकाळ संध्याकाळ देवदत्ताच्या समर्थांना अन्न प्रदान करतो तोपर्यंत त्या देवदत्ताची अधोगतीच होणार नाही. सन्मार्गावर त्याच्या प्रगतीची अपेक्षा करणे व्यर्थ होईल. भिक्खूंनो, पिसाळलेल्या कुत्र्याच्या नाकावर काळे चोळले आणि थापले तर तो कुत्रा अधिक पिसाळतो. त्याचप्रमाणे हे भिक्खूंनो, जोपर्यंत राजपुत्र अजातशत्रू देवदत्ताला सहाय्य करतो तोपर्यंत देवदत्ताची अधोगतीच होणार. यातून सन्मार्गावर देवदत्ताची प्रगती अपेक्षित नाही. अशा प्रकारे हे भिक्खूंनो, राजाची कृपा, राजापासून लाभ किंवा प्रशंसा भयप्रद असते. या सर्व शांती प्राप्तीच्या मार्गातील कटू कठोर दुःखदायक बाधा होय. म्हणून तुम्ही स्वतःला असे प्रशिक्षित करावे, जेव्हा तुमच्यावर कृपा, लाभ किंवा प्रशंसा यांची वृष्टी होईल तेव्हा तुम्ही या बाबींचा नकार द्यावा, त्याचा निषेध करावा. तरीही त्याचा वर्षाव होऊ लागल्यास त्यांना तुम्ही तुमच्या चित्तावर ताबा मिळवू देता कामा नये. त्यांनी तुम्हाला राजपुत्राचे दास होऊ देता कामा नये. राजा धम्मप्रवण असेल तर प्रजाही धम्मप्रवण होईल. ते पुढे म्हणाले, हे भिक्खूंनो, असा समय येतो आहे जेव्हा राजा अधम्म होतो तेव्हा त्याचे अमात्य आणि अधिकारी अधम्म प्रवण होतात. जेव्हा अमात्य आणि अधिकारी अधम्म होतात तेव्हा ब्राह्मण आणि गृहस्थही अधम्म होतात. हे भिक्खूंनो, जेव्हा गृहस्थ अधम्म प्रवण होतात तेव्हा नगरजन आणि ग्रामजनही अधम्म प्रवण होतात. सर्व समाज हा अधम्म होऊन जातो. परंतु भिक्खूंनो, राजा धम्मप्रवण असतो तेव्हा त्याचे अमात्य अधिकारी धम्मप्रवण असतात.
जेव्हा अमात्य अधिकारी धम्मप्रवण असतात तेव्हा ब्राह्मण आणि ग्रस्तही धम्मप्रवण असतात. जेव्हा ब्राह्मण ग्रस्त धम्मप्रवण असतात तेव्हा नगरजन आणि ग्रामजनही धम्मप्रवण असतात. गायगुरांचा कळप नदी पार करीत असताना एखाद्या वेळेस वृद्ध वृषभ ज्याप्रमाणे नदी पार करीत असताना जर तो वाट चुकला तर त्या चुकीच्या वाटेने त्याचा मागोमाग सर्व कळप जात असतो आणि पूर्ण कळपाची अधोगती होते. त्याप्रमाणेच माणसेसुद्धा याप्रमाणे राजा जर वाममार्गाने वागत असेल तर प्रजाही त्याचप्रमाणे त्याचे पूर्ण मंत्रिमंडळ त्याच मार्गाने जात असते, त्याची प्रजासुद्धा त्याच मार्गाने जात असते. तेव्हा राजा वाममार्गाला जातो, समस्त राज्य दुःख भोगते. गायगुरांचा कळप वाट चालतो तेव्हा वृषभ सरळ मार्गी असेल तर ते सरळ मार्गाने जातात. वृषभ जर त्याचप्रमाणे माणसाचे असते, जो प्रमुख पदी असतो, जो सन्मार्गी असेल तसेच सर्वच सन्मार्गावर असतात. जर राजा सन्मार्गी असेल तर प्रजा सुखी होते. राजकीय आणि सामरिक शक्तीच्या समाजव्यवस्थेवर निर्भर असतात. एकदा तथागत राजगृही गृध्रकूट पर्वतावर वास्तव्य करीत होते आणि तेथे त्यासमोर वैदेहीपुत्र मगधराज अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्याच्या विचारात होता. त्याने त्या स्वतःशीच विचार केला, मी या वज्जीचा समूळ नष्ट केलं, ते शक्तिसंपन्न सामर्थ्यशाली असले तरीही मी त्यांचा समूळ नष्ट करील. हे वज्जीचा संपूर्ण विनाश करणार म्हणजे करणारच. त्याने असे मनाशी विचार केला आणि मगधचा प्रधान अमात्य ब्राह्मण वर्षकार यास बोलावले आणि संबोधले, हे ब्राह्मणा, तू त्या तथागताकडे जावे, तू माझ्या वतीने त्याच्या चरणी वंदना करावी आणि विचारणा करावी की ते जर मुक्त आहेत ना, ते दुःखमुक्त आहेत ना, ते स्वस्थ संपन्न आहेत ना, त्यांना सुख आणि आरोग्य लाभले आहे ना. नंतर त्यांना सूचित करावे की मी वैदेहीपुत्र मगधराज अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्यास आतुर आहे आणि शक्तिसंपन्न सामर्थ्य संपन्न असले तरीही मी त्याचा विनाश करू शकतो. मी वज्जीचा विनाश करेल, मी त्याचा संपूर्ण विनाशाला नेईन, असे भगवान बुद्धांना जाऊन सांगावे. असे कथन केल्यावर तथागत जे भविष्य वर्तवील ते ध्यानी घ्यावे आणि त्यांचा शब्द निशब्द मला येऊन सांगावा, कारण बुद्ध सत्याशिवाय काहीही कथन करीत नाहीत, असे त्याने त्या ब्राह्मणाला सांगितले. राजाचे कथन श्रवण करून ब्राह्मण वर्षकार बदला राजा आपल्या इच्छेप्रमाणे होईल आणि त्याने अनेक सुंदर सुसज्जित रथासहित गृध्रकूट पर्वताकडे प्रयाण केले. तेथे पोहोचल्यावर त्या ब्राह्मणाने जाऊन तथागतांना आदरपूर्वक वंदन केले आणि तथागतांना त्याने कुशलक्षेम विचारले आणि राजाज्ञेनुसार त्याने राजाचा जो मनोदय होता, राजाने जे सांगितलेले होते ते सर्व तथागतासमोर त्याने कथन केले. त्या समय स्थवीर आनंद तथागतांच्या पाठीमागे उभे होता. तथागत आनंदाला संबोधून म्हणाले, आनंद, वज्जी वारंवार आपल्या जनसभा आयोजित करतात, हे तू ऐकले आहेस का? तो उत्तर, होय भगवान, मी ऐकले आहे. तथागत पुन्हा म्हणाले, आनंद, वज्जी जनसभाचे आयोजन करीत राहतील तोपर्यंत त्याची उन्नतीच होईल, त्याच्या विनाशाची शक्यताच नाही. हे आनंद, जोपर्यंत ते एकत्रित येतात, एकोप्याने उभे टाकतात, एकमताने निर्णय घेतात आणि ते निर्णय एकजुटीने कार्यान्वित करतात, तोपर्यंत हे आनंद, जोपर्यंत प्रथम नियम आणि नंतर कृती परंपरा पाळतात, ते स्वीकृत नियमांचे उल्लंघन करीत नाहीत. प्राचीन काळापासून चालत आलेल्या वज्जीच्या परंपरानुसार कार्य करीत राहतील तोपर्यंत वज्जी आपल्या ज्येष्ठांना मान देत राहतील आणि त्यांचा आदर करतात, आवश्यकता पूर्ण करतात, त्यांच्या शब्दांना महत्त्व देतात. वज्जी आपल्या कुळातील कोणत्याही स्त्रीला, कन्येला बळजबरीने डांबून ठेवीत नाही अथवा साम्राज्याच्या जोरावर तिचे अपहरण करीत नाही. तोपर्यंत जोपर्यंत वज्जी धम्माचा आदर करतात, धम्माचे पालन करतात, तोपर्यंत ते आनंद वज्जीचा उत्कर्षच होत राहील आणि ऱ्हासाची अपेक्षाच न हो, त्याचा नाश कोणीही करू शकत नाही. संक्षेपाने तथागतांची घोषणा केली की जोपर्यंत वज्जी प्रजातंत्रावर विश्वास ठेवतील आणि प्रजातंत्र आचरणात आणतील तोपर्यंत राज्याला कोणताही धोका नाही. त्यानंतर तथागत ब्राह्मण वर्षकाराला उद्देशून वदले, हे ब्राह्मणा, एकदा मी वैशाली येथे वास्तव्याला असताना त्यांच्या कल्याणास्तव त्यांना मी ही देशना दिली होती. त्यावर ब्राह्मण उत्तरला, जेव्हा आम्ही वज्जीच्या कल्याणाचीच अपेक्षा करावी, विनाशाची नव्हे. हे श्रमण गौतमा, याचा अर्थ असा आहे, जोपर्यंत ते या देशनेचे पालन करतात तोपर्यंत मगध नरेश वज्जीवर विजय प्राप्त करू शकत नाही. वर्षकारांचे तथागताचे कथन श्रवण केले. तो आपल्या आसनावर उठला आणि तथागतांचे कथन राजाला सांगण्यास प्रस्थान करता झाला.
श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉनच्या चित्रावर प्रेस करून या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.